Ramkrushnahari. राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपलिया. कस्तुरी मळवट चंदनाची उटी रुळे माळकंठी वैजयंती. मुकुट कुंडले श्रीमुख शोभले सुखाचे ओतले सकळही. कासे सोनसळा पांघरे पाटोळा घननीळ सावळा बाईयांनो. सकळही तुम्ही व्हागे एकीसवा तुका म्हणे जीवा धीर नाही. या अभंगात जगद्गुरू संत तुकाराम महाराज विठ्ठलाला भेटण्यासाठी आतुर झालेल्या एका गोपिकेच्या नजरेतून विठ्ठलाचं मोहक वर्णन करताना म्हणतायत की राजस कोमल बालकासारखा हा विठ्ठल जणू मदनाचा पुतळाच आहे. त्याच्या तेजापुढे चंद्रसूर्याचं तेज पण लपून जात आहे. त्याच्या कपाळावर कस्तुरी मळवट, अंगावर चंदनाची उटी लावली असून गळ्यामध्ये वैजयंती माळ आहे. मुकुट आणि कानातील कुंडलांनी श्रीमुख तेजस्वी दिसत आहे, जसं की जगातील सर्व सुख इथेच आहे. ह्या सावळ्या विठ्ठलानी जरीकाठी पितांबर नेसलं असून भरजरी शेला पांघरला आहे. महाराज म्हणतात, तुम्ही सर्व बायांनी एका बाजूला व्हा, हे श्रीमुख बघताना माझ्या आड येऊ नका, कारण हे बघितल्याशिवाय मला चैन पडणार नाही. Ramkrushnahari.